खासदार व जिल्हा प्रमुख नरेश मस्के यांनी ती बैठक घेतली त्यांनी वक्तव्य केलं की के आमच्याकडे ऐंशीहून अधिक सिटिंग नगरसेवक आहेत ना आम्हाला युतीची काय गरज आहे त्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय जनता पार्टीकडनं आमदार संजय केळकर यांनी बैठक घेतली त्यामध्ये पालघरचे पालकमंत्री व त्यांचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक साहेब यांनी देखील अशा प्रकारचे अनेक इच्छुक आहेत आणि त्यामुळे काल राष्ट्रवादी देखील आपली भूमिका स्पष्ट केली की स्थानिक पातळीवर आमचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांनी सांगितलं की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची देखील वेगळी लढावी अशा प्रकारची भूमिका त्यांनी व्यक्त केली ज्या वेळेला वरिष्ठ पातळीवर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष व खासदार सुनील तटकरे साहेब असतील हे आम्हाला बोलवतील त्यावेळेला राष्ट्रवादीची ठाण्याबाबतची भूमिका आम्ही दोघेही स्पष्ट करू वरील जो आदेश पक्षश्रेष्ठी देतील तो आम्ही मान पण सर आपण जर बघितलं महायुतीचं सरकार आहे महायुती आहे तरी असं म्हणजे भाजपमध्ये आम्ही सोबळावर बॅनर बाजी मोठ्या प्रमाणात होत आहे असं आहे की एक ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी पंधरा वर्ष राज्यामध्ये सत्ता होती त्यावेळेला स्थानिक पातळीवर महानगरपालिका असतील जिल्हा परिषद असतील नगरपालिका नगरपंचायती असतील त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादी वेगवेगळ्याच लढलेल्या आहेत चौदा ते एकोणीस मध्ये शिवसेना भाजपचं सरकार होतं महायुतीचं त्यावेळेला देखील शिवसेना वेगळी लढली भारतीय जनता पार्टी वेगळी लढली त्यामुळे वे महायुती ही लोकसभेच्या निवडणुकीला जा, नक्कीच झाली विधानसभेला झाली स्थानिक पातळीवर देखील झाली पाहिजे अशा प्रकारचा मानस मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील या तिन्ही नेत्यांचं आहे पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळी परिस्थिती असते त्यामुळे प्रत्येक पक्ष आपल्या तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करूनच योग्य तो निर्णय घेईल पण महायुती म्हणून लढाव अशा प्रकारची मानसिकता तरी तिन्ही नेत्यांची आहे बघितलं काल मोठा मोर्चा झाला सभा झाली त्या ठिकाणी मनोज रंगी पाटील यांनी आज म्हटलं की तो जातीचा आणि टोळीचा मोर्चा होता असं आहे की अखिल भारतीय समता परिषदेने त्या मोर्चाचं आयोजन केलं होतं त्या मोर्चा ज्येष्ठ नेते व मंत्री छगन भुजबळ साहेबांनी स्पष्ट केलं की हा मोर्चा ही मीटिंग कुठल्याही एका पक्षाची नाही तर ओबीसी समाजाची ही मीटिंग आहे हे स्पष्ट करण्यात आलं होतं आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका आहे की महायुतीने जो निर्णय घेतलाय की मराठा समाजाला आपल्या हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे पण ओबीसी समाजाच्या मनामध्ये देखील कुठल्याही प्रकारची असता की आरक्षण कमी महायुतीची सरकारची ही स्पष्ट भूमिका आहे संजय राऊत म्हणत आहेत की भाजपने जर सत्तर पाच नारा दिला असेल तर आम्ही नारा देऊ शिवसेना आणि मनसे माजी महानगरपालिकेत टिकऱ्या उरवतील असा इशारा असं आहे की शिवसेनेचे नेते राज्यसभेचे खासदार संजय राऊत साहेब यांनी शिवसेना उबाठा आणि मनसे अशा प्रकारची युती होईल त्यांनी ते देखील स्पष्ट संकेत दिले की इंडिया आघाडी ही लोकसभा आणि विधानसभेसाठी होती स्थानिक पातळीवर शिवसेना उबाठा आणि मनसे युती होईल तरीही ठाण्यातले काही नेते खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे झालेल्या मोर्चा मध्ये काँग्रेस पण एकंदरीत जे काय राजकीय चित्र दिसतं त्याच्यामध्ये शिवसेना उभाठा आणि मनसे अशा प्रकारचीच युती हे महानगरपालिकेसाठी होईल काल आपण जर बघितलं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मध्ये दीपोत्सवासाठी उद्घाटनाला उद्धव ठाकरे आले होते एकाच गाडीमधून राज ठाकरे उद्धव ठाकरे तर दुसऱ्या गाडीमध्ये शर्मिला ठाकरे आणि रश्मी ठाकरे होते तर तिसऱ्या गाडीमध्ये अमित अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्यामुळे हा कौटुंबिक सोहळा आपल्याला पाहता येतोय आणि दुसरीकडे युतीचा प्रश्न निर्माण होतोय अशा वेळी हा पुन्हा एकदा त्यांचा मेळावा जाते असं आहे की शिवसेना उभाटाचे पक्षप्रमुख म्हणून माननीय उद्धव ठाकरे साहेब आहेत मनसेचे प्रमुख म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे आहेत शेवटी दोन राजकीय पक्षांनी एकत्रितपणे यावं नाही यावं ह्या दोन्ही पक्ष नेतृत्वाचा तो निर्णय आहे आणि शेवटी काल शिवतीर्थावर देखील उद्धव साहेब गेले दीपोत्सवाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं शेवटी तो कार्यक्रम माननीय राजसाहेब ठाकरेंनी घेतला होता आणि कोणाच्या हस्ते उद्घाटन करावं हा त्यांचा अधिकार आहे राजकीय परिस्थितीमध्ये युती आघाड्या या होतच असतात सर मुख्य निवडणूक अधिकारी आहेत जो आदेश दिले आहेत की विरोधी पक्षांनी ओळख सादर केले ते तपासण्याचे आदेश दिले आहेत चौकशी करून अहवाल देखील जिल्हाधिकाऱ्यांनी ते सादर करावेत असे आदेश दिले असं आहे की दोन दिवस कंटिन्युअस राज्याचे सर्व विरोधी पक्ष नेते म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी साहेब असतील शिवसेना उभाटाचे पक्षप्रमुख असतील मनसेचे पक्षप्रमुख असतील काँग्रेस असेल कम्युनिस्ट असतील ह्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली निवडणूक याद्यांमधल्या आक्षेप त्यांनी नोंदवले शेवटी निवडणूक आयोग हे एक स्वायत्त संस्था आहे तिला तिचे अधिकार आहे तिचं कार्यक्षेत्र आहे आणि त्यामुळे एखादी तक्रार त्यांच्याकडे जर ती आली असेल तर त्याची तपासणी निवडणूक आयोग करेल मुद्दा एवढाच आहे की लोकसभेच्या यशानंतर कधीही निवडणूक याद्यांमध्ये घोळ आहे ईव्हीएम मध्ये घोळ आहे अशा प्रकारची तक्रार महा महा ही महाविकास आघाडीला ज्यावेळेला एकतीस लोकसभेच्या जागा अठ्ठेचाळीस पैकी मिळाल्या महायुतीने कधीही अशा प्रकारची तक्रार केली नाही विधानसभेच्या दारुण पराभवानंतर मतदार यादी मधलं घोळ हे सर्व महाविकास आघाडीला दिसायला लागले निवडणूक आयोग या त्यांच्या सर्व तक्रारींची दखल घेईल त्यांना त्या ते योग्य वाटल्या तर चौकशीचे आदेश देतील महाविकास आघाडीचे नेते राज ठाकरे उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे काही नेते हे निवडणूक भेट घेतली दोनदा मतचोरी मतयामध्ये घोर आणि बरेच काही पुरावे देत निवडणुका असं आहे की सर्वोच्च न्यायालयाने काही निर्देश महाराष्ट्र सरकारला दिले आणि एकतीस जानेवारी पर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या पाहिजेत अशा प्रकारचे आदेश हे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत महाराष्ट्र सरकार युती सरकार देखील तशाच प्रकारे पावलं उचलित आहेत निवडणूक आयोग हे निवडणुका घेत असतं आणि त्यामुळे अनेक भागांमध्ये म्हणजे काही महानगरपालिकांमध्ये दहा दहा वर्ष झाली निवडणुका होऊन काही महानगरपालिका नगरपंचायतींमध्ये आठ आठ वर्ष झाली आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरात लवकर झाल्या पाहिजेत अशा प्रकारची स्पष्ट भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे मुंडे यांनी विधान केले कोणते मुंडे यांच्या अंगावर मी गेली होती मात्र माझा अर्ज जो आहे तो रद्द केला म्हणजे पुन्हा एकदा धनंजय मुंडे या कौटुंबिक वादामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही